नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. बोधगया मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ लाखांदूरात विराट शांती महामार्च, बुद्धिस्ट समाज संघर्ष समितीचे आयोजन. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ उद्या सतरा मार्चला लाखांदूर येथे विराट शांती मार्च काढण्यात येणार आहे. याचे आयोजन लाखांदूर बुद्धिस्ट समाज संघर्ष समितीतर्फे करण्यात आले असून हा शांती मार्च सुमारे तीन हजार बौद्ध बांधव तथा संविधान प्रेमीच्या उपस्थितीत पार पडणार असल्याचे भाकीत आयोजकांकडून वर्तविले जात आहे. हा शांती मार्च सकाळी नऊ वाजता शहरातील त्रिरत्न बौद्ध विहारातून निघेल आणि मुख्य मार्गावरून तहसील कार्यालयावर धडकणार असल्याचे नियोजित आहे. या शांती मार्चचे नेतृत्व लाखांदूर येथील बुद्धिस्ट समाज संघर्ष समिती, भिक्खू संघ व सर्व सामाजिक संघटना करणार आहेत. त्यामुळे तालुक्यातील तथा परिसरातील बौद्ध बांधव, संविधान प्रेमी तथा समस्त जनतेने या शांती मार्चमध्ये मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.